राज्यात बुधवार 20 नोव्हेंबर रोजी होत असलेल्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपल्या मतदारसंघात पवित्र मतदानाचा हक्क बजावण्यासाठी मिळेल त्या वाहनातून प्रवास करून आपले गाव गाठले. या दरम्यान मतदार कोणत्या दिव्यातून मतदानाचे पवित्र कार्य पार पाडण्यासाठी आले, त्यांच्या व्यथा पाहिल्या तर आश्चर्य वाटेल असेच आहे. पुण्याहून हुजूर साहेब नांदेड या पुणे नांदेड गाडी क्रमांक 17629 ही गाडी नियोजित वेळेनुसार पुणे येथे 19 नोव्हेंबर रोजी 9:35 वाजता वेळेवर निघाली. तेव्हा प्लॅटफॉर्म क्रमांक 6वर दोन ऐवजी गाड्यात बसतील एवढे प्रवासी होते. प्रथम सामान्य व नंतर वातानुकूलित डब्यात प्रवाशांनी ताबा घेतला. बघता बघता संपूर्ण आरक्षित डबे खचाखच भरले. पुणे नांदेड एक्सप्रेसने रात्री दौंड आणि मनमाड सोडले तरी वातानुकूलित बोगीत एकही TT फिरकला नाही. म्हणून पुणे एक्सप्रेसच्या वातानुकूलित बोगीतील प्रवाशांनी रेल्वेच्या सर्व उपलब्ध सुविधावर तक्रारीचा पाऊस पाडला. ना TT आले ना सुरक्षा बलाचे कर्मचारी. हे सुरू असताना मुंबईच्या दिशेने मनमाडपर्यंत आलेल्या मराठवाडा प्रदेशातील प्रवाशांनी पूर्वी गर्दी झाली होती त्यात वातानुकूलित बोगीसह स्वच्छता प्रसाधन प्रवाशांची बळकावले. बोगी क्रमांक BE1च्या एका प्रसाधनगृहात दडलेल्या प्रवाशांनी थेट पुण्याहून सेलूपर्यंत प्रवाशांनी लाथा घातल्या तरी उघडले नाही. पुढे संभाजीनगर रेल्वे स्टेशनवर प्लॅटफॉर्मवरील पोलिसांनी शिट्टी वाजवल्याने दुसऱ्या प्रसाधनामधील दडलेल्या महिलांनी दार उघडल्याने प्रवाशांना थोडा धीर आला. पण तिथपर्यंत पोहोचण्यासाठी मोठ्या दिव्यातून सामोरे जावे लागले. एकंदरीत 20 नोव्हेंबर रोजी होणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रवाशांनी संभाव्य गर्दी लक्षात घेऊन सुरक्षा बल व TT हे सुट्टीवरच होते की काय याची चौकशी व्हावी अशी संतप्त प्रवाशांनी रेल्वेकडे मागणी केली आहे.